शिंदखेडा तालुक्यातील मंदाणे, तालुका शिंदखेडा येथे आढळलेल्या उदमांजराची नेचर कन्झर्वेशन फोरमच्या प्राणीमित्रांनी सुरक्षित सुटका करून नैसर्गिक अधिवासात मुक्तता केली. या संवेदनशील कार्याचे ग्रामस्थ आणि वन विभागाने कौतुक केले आहे. मंदाणे शिवारातील एका विहिरीत मुंगूस सदृश्य प्राणी असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी नेचर कन्झर्वेशन फोरमचे प्राणीमित्र कल्याण पाटील यांना दिली. त्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता तो प्राणी मुंगूस नसून उद मांजर असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर त्यांनी दक्षतेने त्या प्राण्याला विहिरीतून बाहेर काढले आणि वन विभागाच्या परवानगीने त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. या मोहिमेत प्राणीमित्र कल्याण पाटील, सर्पमित्र भानुदास मधुकर गोरे, विवेक माळी, समाधान माळी, किरण पाटील, निखिल गोरे, वनरक्षक प्रवीण वाघ आणि नुरा पठाण सहभागी झाले होते. कार्यक्रमानंतर कल्याण पाटील यांनी ग्रामस्थांना उद मांजराबाबत माहिती देत सांगितले की इंग्रजीत एशियन कायव्हिट कॅट म्हणून ओळखले जाणारे हे प्राणी पाणी टंचाईमुळे विहिरीत पडल्याची
नमस्कार. आपण जो वाते विहीरमधला तो कायवेट कॅट म्हणजे उदमांजर आपण जो रेस्क्यू करा, तो आपण आता रिलीज करायला काही अंतर तडून आपण त्यांना म्हणजे तडून रेस्क्यू करा ना, त्याच काही 1-1.5 किलोमीटर अंतर आपण त्याला सोडालेले आहेत. त्याला इंग्रजीमा कायवेट कॅट असं म्हणतोच आणि मराठीमा उदमांजर. तर हाव जंगलमा राहणार आहे आणि आपण ज्या रातले तरा तराना आवाज ऐकतोच भाऊ, काहीतरी भूतना आवाज आहे, काहीतरी कसाना आवाज आहे, तर हा प्राणी तो आवाज बाहेर काढस आणि आपले घाबरावस. आपण काही लोकेसन्या मनमा अशा शंका आहेत भाऊ की जुना लोके त्या प्रेत वगैरे बुंजतस आणि ती जी कबर वगैरे खणीसन प्रेत खाई जास, तर या प्राणीले त्यांना दोषी समजतस, कारण त्यांना नाव उदमांजर आहे म्हणून. तसं काही नाही आहे. काही गोष्टी अंधश्रद्धा आहेत, काही आपण त्या प्रॉपर डोळा देखील नाही आहेत. आणि आपण आता याले निसर्गामा सोडा करता येईल, तर आपण त्याला निसर्गामा सोडत.